चला महाराष्ट्राच्या पटलावर राजापूर लांजा साखरप्याच्या विकासाचा ठसा उमटवूया.
अरे ऐकलं का, आपल्या लांजा आणि राजापुरात स्पोर्ट कॉम्प्लेक्स बनतंय.
अरे वा, ही तर एक गुड न्यूज आहे. पण यात कोण कोण इनिशिएट घेतंय?
आपले सर्वांचे लाडके भैया अर्थातच Kiran Samant सरांच्या पुढाकारात होतंय.
हो, मी पण ऐकलंय. नवीन मुलांसाठी स्पोर्ट्स अकॅडमी आणि अगदी शाळेपासून खेळात आवड निर्माण व्हावी यासाठी शाळेतल्या मुलांना क्रीडा साहित्य वाटप करून त्यांना प्रोत्साहन देणे हा उपक्रम हाती घ्यायचं ठरवलंय त्यांनी.
हा, म्हणून अशी माणसं लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आली पाहिजेत.
हो, आपण यावेळेस Kiran Samant यांनाच वोट करायचं.
हो हो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
इथल्या प्रश्नांची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लाभलंय. चला आपल्या मतदारसंघात बदल घडवूया. आपल्या Kiran Samant यांना निवडून आणूया.